श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शुक्रवार आणि इथे माझा गणपती बाप्पाचा अभिषेक चालू होता, कारण की आज संक्षिप्त भागवताचं पारायण करायचं आहे. पितृपक्ष चालू आहे, तर म्हटलं आता पितृपक्षाला सुरू होऊन 2-3 दिवस झाले आहे आणि सेवा करणं म्हणजे भागवत सेवा राहिली होती, कारण की पितृअष्टक हे सेवा तर चालतात, पण मेन जी पारायणाची सेवा असते ती राहिली होती. म्हटलं आजपासून सुरुवात करूया, जेवढे पारायण होतील आपले आपले तेवढे करूया. तर असो स्वामींची इच्छा, माझ्याकडून जेवढे पारायण करून घ्यायचे करून घेतील स्वामी. तर संकल्प वगैरे केला आणि वाचायला सुरुवात केली. पारायण वाचायला 1.5 तास तर लागतोच, कारण की जर तुमचं वाचन हळू असेल तर 2 तास सहज लागतात. पण मला
तर आत्ताच माझं संक्षिप्त भागवत वाचून झालं आहे आणि पितृपक्षात ही सेवा करणं खूप गरजेचं आहे. पितृ अष्टक असेल, आपल्या जे नित्यसेवेच्या याच्यामध्ये आहे पुस्तकामध्ये, तेही तुम्ही वाचू शकता. कारण की ह्या पंधरवाड्यामध्ये तुमच्याकडून जेवढ्यात जेवढी पितरांची सेवा होईल, स्वामींची सेवा होईल ती तुम्ही करा. कारण की पितरांची सेवा आपण दररोज करतो, पितृअष्टक असो किंवा कुठलं दुसरी सेवा असो, पण ह्या पंधरवाड्यामध्ये पितरांची सेवा केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपले पितर जे सद्गतीला लागतात, तृप्त होतात आणि त्यांना ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी कमी होतात आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद भेटतो. तर ज्यांना प्रखर पितृदोष आहे त्यांनी तर ही सेवा केलीच पाहिजे. तर माझं आज पहिलंच पारायण झालं, तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला या कॅमेऱ्यामध्ये उलटं दिसत असेल, पण हा जो ग्रंथ आहे आपल्या गुरुमाऊलींनी किंवा आपल्या सेवेकऱ्यांसाठी केलेला, तर खरंच मला तर म्हणजे मी पहिल्यांदा वाचला, माझ्याकडे ग्रंथ खूप दिवसांनी होता पण वाचलेला नव्हता. तर तुम्ही एकदा ही सेवा करून बघा. जे काही हे पितृपक्ष चालू आहे त्यामध्ये तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. आणि आता आपल्याला जे काही माझं वैभव लक्ष्मीचं व्रत आहे तेच मला आता करायचं आहे, त्याची मांडणी करायची आहे. तर आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ.
हा बघा, हा आहे भागवत ग्रंथ. तर आणि स्वामींच्या साक्षीने करायचं म्हणलं खूप छान वाटतं.
तर हे बघा, आता इथे मी अष्टलक्ष्मीची पूजा मांडून घेतली आहे, वैभव लक्ष्मीची. तर मी आता साध्याच पद्धतीने पूजा मांडते आहे. इथे बघू शकता तुम्ही लक्ष्मी माता इथे पैसे पण ठेवतात आणि सोनंही जर असलं तर ठेवतात आपल्याकडे. वैभव लक्ष्मी. आज माझा 5वा शुक्रवार आहे. तर आता पोथी वगैरे वाचून घेते आणि मग भेटते तुमच्यासोबत. श्री स्वामी समर्थ.
तर इथे लगेच मी पोथी वाचायला सुरुवात केली, कारण की 6-6:30 झाले होते आणि संध्याकाळच्या लक्ष्मी येण्याच्या वेळेलाच आपल्याला हे वाचावं लागतं, सकाळी नाही वाचून ठेवायचं. आणि त्यानंतर नित्यसेवा केली. नित्यसेवा गरजेचीच आहे, कारण की आपण पितृपक्षामध्ये आपल्या नित्यसेवेत खंड पडू द्यायचा नाही आहे. कारण की आपण पितृपक्षामध्ये हे करू नये, ते करू नये, कुठलं शुभ काम करू नये असं म्हणतो, पण आपल्या नित्यसेवेत खंड पडू द्यायचा नाही आहे, सेवा चालूच ठेवायची आहे. त्यानंतर आरती केली.
आणि ज्या काही दररोजच्या सेवा आहेत त्या करणं खूप गरजेचं आहे. तुम्हीही सेवेत खंड पडू देऊ नका. आणि माझी वैभवलक्ष्मीची पूजा बघा, खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर नैवेद्य केला. इथे नैवेद्याला गोबीची भाजी, बासुंदी आणि पोळी होती. साधं सिंपलच नैवेद्य केला, नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर आम्ही सर्वांनी जेवण केलं. माझा उपवास सुटला. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.